नमस्कार, AGC स्पोर्ट्सच्या क्रीडागाथा या कार्यक्रमामध्ये आपल्या सर्वांचं स्वागत. कुस्ती हा काही फक्त पुरुषांचा खेळ नाही, ठरवलं तर मुली सुद्धा आपली ताकद या खेळातून दाखवू शकतात हे सिद्ध करणारी आणि भारताच्या इतिहासातील यशस्वी महिला कुस्तीपटूंपैकी एक म्हणजे बबिता कुमारी फोगट. आजच्या या भागामध्ये आपण याच कुस्तीपटूबद्दल जाणून घेणार आहोत. बबिताचा जन्म वीस नोव्हेंबर एकोणावीसशे एकोणनव्वद मधील हरियाणातील भिवानी येथे प्रसिद्ध कुस्तीगीर आणि वरिष्ठ ऑलिम्पिक प्रशिक्षक महावीर सिंग फोगट यांच्या घरी झाला. बबिताच्या वडिलांना तिच्या आणि तिची मोठी बहीण गीता फोगट यांच्या जन्मापूर्वी मुलगा हवा होता, कारण त्यांच्या घरी जागतिक दर्जाचा कुस्तीगीर तयार करण्याचं त्यांचं स्वप्न होतं. पण या दोन्ही बहिणींच्या जन्मानंतर त्यांनी अनावश्यक रूढी मोडत मुलींना गावातच कुस्तीचं मूलभूत प्रशिक्षण देण्यास सुरुवात केली. त्यांनी फक्त कुस्ती प्रशिक्षणावरच लक्ष केंद्रित करावं म्हणून त्यांना काही बंधनं घातली, कमालीची शिस्तही लावली. त्यांचे वडील त्यांना शेजारच्या गावातल्या विविध आखाड्यांमध्ये घेऊन जायचे. तिथे या मुलींना बऱ्याचदा मुलांशी कुस्ती करावी लागायची, कारण कुस्तीमध्ये करिअर करणं अजूनही भारतात आणि विशेषतः हरियाणासारख्या भागात महिलांसाठी निषेध मानलं जायचं. पण बबिताने आव्हानांना तोंड देत आपलं प्रशिक्षण सुरू ठेवलं. गावातल्या प्रशिक्षणानंतर बबिता कुमारीनं पटियालामधल्या राष्ट्रीय क्रीडा अकादमीमध्ये प्रवेश घेतला आणि इथूनच सुरू झाला बबिताचा कुस्तीगीर म्हणून यशस्वी प्रवास. दोन हजार दहाच्या दिल्ली राष्ट्रकुल स्पर्धेत रौप्य पदक जिंकल्यानंतर बबिता प्रसिद्धीच्या झोतात आली आणि तिचं आंतरराष्ट्रीय पदार्पण लक्षणीय झालं. त्यानंतर दोन हजार बारामध्ये बबिता ही जागतिक अजिंक्यपद स्पर्धेत पदक जिंकणारी भारतातील दुसरी महिला कुस्तीगीर बनली, जिथे तिने कांस्य पदकही जिंकलं. पुढे दोन हजार चौदाच्या ग्लास्गो कॉमनवेल्थ गेम्समध्ये तिनं सुवर्ण पदक जिंकलं. दोन हजार सोळामध्ये तिने रिओ ऑलिम्पिकसाठी पात्रता मिळवली आणि ऑलिम्पिकसाठी पात्रता ठरणारी ती देशातील केवळ चौथी महिला कुस्तीगीर ठरली. दोन हजार अठरामध्ये बबिताने गोल्ड कोस्ट येथे झालेल्या राष्ट्रकुल स्पर्धेतही रौप्य पदक जिंकलं. नुकतीच शस्त्रक्रिया झालेली असतानाही राष्ट्रकुल क्रीडा स्पर्धेमध्ये रौप्य पदक मिळवणं असेल किंवा नृत्याच्या रियालिटी शोमध्ये सहभाग घेणं असेल, आपलं गुणी असणं आणि अष्टपैलुत्व बबिताने कायम सिद्ध केले. दोन हजार दहाच्या राष्ट्रकुल क्रीडा स्पर्धेतल्या तिच्या उत्कृष्ट कामगिरीबद्दल दोन हजार तेरामध्ये हरियाणा सरकारने तिला सब इन्स्पेक्टरचं पद बहाल केलं. दोन हजार पंधरामध्ये तिला मानाचा अर्जुन पुरस्कार देण्यात आला. पंतप्रधान नरेंद्र मोदी यांनी सुद्धा वेळोवेळी बबिताचं आवर्जून कौतुक केले. दंगल हा फोगट कुटुंबियावर आधारित चित्रपट भारतभर गाजला. बबिताने तिची बहीण गीता आणि विनेश फोगट यांच्यासोबत मुलींच्या भ्रूणहत्येसाठी कुप्रसिद्ध असलेल्या हरियाणा प्रदेशातील मुलींबद्दलची सामान्य मानसिकता बदलण्यासाठी सुद्धा खूप योगदान दिले.
अशी ही अनेक मुलींसाठी आणि स्त्रियांसाठी प्रेरणादायी असलेली कुस्तीपटू बबिता कुमारी फोगट. अशाच उत्तमोत्तम क्रीडापटूंच्या रोमांचक क्रीडागाथा ऐकण्यासाठी A G C स्पोर्ट्सच्या चॅनलला नक्की सबस्क्राईब करा. धन्यवाद.